आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, जो काही सकाळी मी जो व्हिडिओ टाकला होता की ऑगस्ट महिन्यातील अत्यंत उपयुक्त माहिती, तर त्याच्या पुढील हा व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि हा हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, ऑगस्ट दोन हजार पंचवीस चूक की बरोबर. कुपोषण म्हणजे केवळ अतिपौष्टिकतेचा अभाव आहे, तर हे विधान बरोबर आहे. तर जीवन जीवनसत्व अ च्या अभावामुळे रात्रांधत्व होऊ शकते, तर हे विधान देखील बरोबर आहे, कारण व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा आजार होतो. जंतनाशक उपचार फक्त पाच वर्षाखालील मुलांसाठी केले जातात, तर हे विधान चुकीचं आहे, कारण आपण जवळजवळ एकोणीस वर्षापर्यंतच्या मुलांना मुला मुलींना जंतनाशकची अल्बेंडाझॉल गोळी देतो. तर त्यानंतर बघा, पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करणे आवश्यक आहे, तर हे विधान बरोबर आहे. पोषण पुनर्वसन केंद्रात केवळ बालकांचीच काळजी घेतली जाते, तर हे विधान देखील बरोबर आहे. एन आर सीमध्ये फक्त बालकांचीच काळजी घेतली जाते. तर त्यानंतरचा प्रश्न बघा, एका वाक्यात उत्तरे द्या. ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिला, मुले आणि किशोरवयीन मुलीं मुलांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे आहे. जीवनसत्व अ चा एक समृद्ध स्रोत सांगा. तर गाजर, रताळे, पालक, मासे, अंडी, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन अ किंवा व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. शालेय वय वयोगटासाठी शालेय वयोगटातील मुलांसाठी जंतनाशक उपचार का महत्त्वाचे आहेत? तर जे काही आपण जंतनाशकाची गोळी वगैरे मुलांना देतो, तर ते जंतनाशकाचे उपचार वगैरे शालेय मुलांसाठी का आवश्यक आहे, अशा प्रकारचा जर प्रश्न असेल तर बघा, जंताच्या संसर्गामुळे होणारे आरोग्यविषयक समस्या टाळता येतात. जंतनाशक गोळी मुलांच्या वाढीवर आणि शिक्षणावर सकारात्मक परिणाम करते. त्यापुढचा प्रश्न बघा, पूरक आहार म्हणजे काय? पूरक आहार म्हणजे अशा गोष्टी अशा गोष्टी सहा महिन्याच्या बाळाची ऊर्जेची आणि पोषक घटकाची गरज पूर्ण पूर्ण गरज आईच्या दुधापेक्षा जास्त लागते. म्हणजे बाळ एकदा सहा महिन्याचं झाल्यानंतर त्याची जी अन्नाची गरज आहे ती आईच्या दुधावरती भागत नाही, तर त्यापेक्षा जास्त पोषक पोषक घटकाची किंवा ऊर्जेची त्याला गरज असते. तर अशा वेळी आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पूरक आहाराची गरज असते. आईच्या स्तनपानासोबत जो वरील आहार बाळाला सुरू केला जातो त्याला पूरक आहार असे म्हणतात. थोडक्यात बाळाला आईच्या दुधासोबत घन किंवा अर्धघन पदार्थ देणे म्हणजे पूरक आहार होय. तर अशा प्रकारे तुम्ही पूरक आहाराचा सल्ला देखील सहा महिन्याचं बाळ सहा महिने पूर्ण झाल्यानंतर त्या मातेला त्यांच्या जी काही H B H B Y सीच्या व्हिजिट वगैरे असतात तर त्यामध्ये देतच असतात. त्यामुळे तुम्हाला पूरक आहार म्हणजे काय हे व्यवस्थितरित्या समजलं असेल. तर त्यानंतर बघा, पोषण पुनर्वसन केंद्राचे कार्य काय आहे. पोषण पुनर्वसन केंद्र एन आर सी हे गंभीररित्या कुपोषित मुलांसाठी काम करणारे केंद्र आहे. येथे मुलांना दाखल करून त्यांची वैद्यकीय आणि पौष्टिक तपासणी केली जाते. तसेच त्यांच्यासाठी योग्य आहार तयार करून त्यांचे आरोग्य सुधारले जाते. तर अशा प्रकारे ही एका वाक्यात उत्तरे आहेत. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की पोषण पुनर्वसन केंद्राची रचना आणि त्याचे महत्त्व सांगा. तर हा व्हिडिओ जर समजा तुम्हाला व्यवस्थित दिसत वगैरे नसेल तर याचा जो काही व्हॉइस असेल किंवा म्हणजे आवाजावरून देखील तुम्ही हे हा जो घटक आहे तो समजून घेऊ शकता. तर बघा, पोषण पुनर्वसन केंद्राची रचना आणि त्याचे महत्त्व. तर पोषण पुनर्वसन केंद्र किंवा N R C N R सीची रचना कशा प्रकारे असते बघा. प्रवेश व मूल्यांकन, येथे मुलांची वैद्यकीय तपासणी केली जाते व कुपोषणाचे प्रमाण निश्चित केले जाते. त्यानंतर स्थिरीकरण, स्टॅबिलायझेशन, गं गंभीर कुपोषित मुलांना आवश्यक वैद्यकीय उपचार आणि देखरेख पुरवली जाते. पुनर्वसन, मुलांची शारीरिक व मानसिक स्थिती सुधारण्यासाठी पौष्टिक आहार, समुप समुपदेशन आणि इतर आवश्यक उपचार दिले जातात. समुपदेशन, कुटुंबा कुटुंबांना मुलांच्या योग्य पोषणाबद्दल मार्गदर्शन केले जाते. एन आर सीमधून घरी गेल्यानंतर मुलांची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी कुटुंबांना तयार केलं जातं. तर हे एन आर सीचा रचना अशा प्रकारे असते. यामध्ये प्रवेश मूल्यांकन, स्थिरीकरण, पुनर्वसन आणि समुपदेशनाला महत्त्व दिलं जातं. तर त्यापुढे या पोषण पुनर्वसन केंद्र म्हणजे एन आर सीचं महत्त्व नेमकं काय आहे बघा. कुपोषणाचे व्यवस्थापन, एन आर सी गंभीर कुपोषणग्रस्त मुलांना जीवन वाचवणारे उपचार व काळजी पुरवते. मृत्यूदर कमी होतो. एन आर सीमुळे कुपोषित मुलांमधील मृत्यूदर कमी करण्यासाठी मदत करते. म्हणजे हे जे एन आर सी आहे त्यामध्ये त्यांना योग्य पौष्टिक आहार प्लस त्यांना आरोग्यसेवा पुरवल्या जातात. तर बघा, बालकाच्या आरोग्यात सुधारणा, योग्य उपचार आणि काळजीमुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीस मदत होते. समुदायामध्ये जागरूकता, एन आर सी कुटुंब कुटुंबांना आणि समुदायाला पोषण आणि त्याच्या व्यवस्थापनाबद्दल शिक्षण देते. एन आर सीच्या उद्देश गंभीर तीव्र कुपोषणाने कुपोषणाचे ग्रस्त मुलांसाठी जलद आणि प्रभावी उपचार प्रदान करणे हा आहे, ज्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते व त्यांना निरोगी जीवन जगता येते. तर अशा प्रकारे याच्यानंतरचं देखील केस स्टडीवरचा व्हिडिओ बनवायचा राहिलेला आहे. तर तुम्हाला जर केस स्टडीबद्दल माहिती हवी असेल या ऑगस्ट दोन हजार पंचवीसची, तर तसं कमेंटमध्ये नक्की शेअर करा, म्हणजे त्यावरती व्हिडिओ बनवता येईल. धन्यवाद.